म्हणलं संभाजीनगर ज्या जालन्याच्या बाउंड्रीवर माझं गाव आहे कौडगाव म्हणून.
बर बर.
तर माझ्याकडे तीन हजार झाड सेट, तर माझा काल मागणी झाली ती, म्हणलं आता शेटला फोन करून विचारून घेऊ.
नक्की नक्की.
तर काढा शेट, मग दोन तीन दिवसानंतर काढू काय एक तारखेला?
हो का, कधीही चालू ठेवा, दोन तीन दिवसांनी बिंदास काढू शकता. त्याच्या अगोदर एकदा मोकळं तुम्ही आमच्या अ, नाशिक किंवा पुणे मार्केटला भेट देऊ शकता.
सर यायचं होतं पण इकडे पावसानं लावून जरा, त्याच्यामुळे इकडे थोडे काम आघारी आणि ते लेबर आहे आणि पुन्हा स्प्रेचा चालू होता राडा. म्हणलं जाऊ, पण यायचं आम्हाला, पण ते रा- राहून गेलं सेठ.
ठीक आहे, काय अडचण नाही. तुम्ही गा घाबरू नका. रेट चांगले राहतील. दोन दिवस पावसामुळे जरा थोडेसे शेतकरी बी भयभीत झालेले आहेत, तरी व्यापारी त्याचा फायदा घ्यायला लागले. असे बरेच ठिकाणाहून फोन आहेत मला.
हा सेठ, मला आज एकशे एकतीस न मागणी झाली, मग म्हणलं तरी शेटला विचारून मग सेठ आपलं सरासरी कशी पडेल सांगा बरं इथं एक.
या का, पहिली गोष्ट, ज्या रेटमध्ये मागितलं त्या रेटमध्ये गोटी गेलेले आहेत व्या- शेतकऱ्यांच्या. हे शेतकऱ्यांनी बोलून दाखवलं, त्यांच्या मुलाखती मी प्रसारित केलेल्या आहेत.
हा सेठ, तुमचा व्हिडिओ पाहतो आणि ते काय आलं, आम्ही मागच्या वर्षी तुमच्या मार्केटला पाच सात गाड्या टाकल्या त्या नाशिकला.
हम्म. हम्म.
तर काय आलं, ते आमचा जे नंबर होता का तो नंबर ते दुसरंच ते कोणतं तरी मार्केट ते ते वेगळं झालं, म्हणजे आमच्याकडे टाका आमच्याकडे, ते येत फोन, मग म्हणलं सेटलाच लावू आपण फोन एकदा.
हे बघा, ते दुसरं मार्केट आपल्याशी जे जॉईंट होतं ते आता अलिप्त झालेलं आहे आणि त्यांच्याकडे सॉफ्टवेअरमध्ये डाटा आहे तुमचा, तर त्याला ते तुम्हाला फोन करतील.
हा.
पण आमच्याकडे डाटा असून सुद्धा आम्ही फोन करणार नाही, केला नाही आणि करायची गरज पडत नाही.
बर बर बर.
का तर एक विश्वास आहे तुमचा K. D. Choudhari नावावरती आणि सर्वांनाच माल फोन करून बोलावण्यापेक्षा तुम्ही आत्मविश्वासानं ज्यावेळेस माझ्याकडे आमच्याकडे माल घेऊन याल त्यावेळेस पुणे असेल, इंदापूर असेल, नाशिक असेल, या मार्केटला शेतकऱ्यांचा एक विश्वास बसलेला आहे आणि त्यांचे प्रामाणिकपणे दोन पैसे वाढतायत.
हा हा.
आणि ज्याचे
बर, तर सेठ मग आम्हाला नाशिकच जवळ पडतं ना, मग पुणे यायला थोडं लंब पडा ना आता संभाजीनगर मला.
मी तेच सांगतो की जर तुमचा टॉप क्वालिटी असेल तर महाराष्ट्रात टॉप क्वालिटीला दुसरं कोणत्याही मार्केटमध्ये रेट मिळणार नाही, तो पुण्यात मिळेल. पण जो सर्वसाधारण माल आहे, म्हणजे जो शंभरातनं पाच टक्के असतो टॉपचे, ते पुण्यात तुम्ही आणलेलं योग्य राहील.
हा हा.
पण तुमचं पंच्याण्णव टक्के मध्ये तुम्ही असाल तर तुम्ही नाशिकला गेला तरी काही हरकत नाही, तेही दुकान आपलं.
आता असं आहे बा सेठ, विषय का आता सर सगळं म्हणजे फट फूट आणि पंक्चर तर एकशे एकतीस न मागितला तर मग कसं असेल मला ठीक असेल ना?
हे बघा, पहिली गोष्ट आज एकशे बत्तीस रुपयापर्यंत सुद्धा काल आम्ही गुटी पुण्यामध्ये विकलेली आहे आणि वर दोनशे सव्वा दोनशे विकलेला आहे.
हो का? आणि पाहिलं सर तुमचा व्हिडिओ पाहत राहतो सर नेहमी, आता हे दोन चार दिवसानंतर.
त्यामुळं आपण गुटीच्या रेटमध्ये देणार आहात का, हा मनाला प्रश्न विचारा.
हा नाही नाही नाही, त्याच्यामुळेच म्हणलं आता सरला आता विचारून घेऊ. मला नाही म्हणत तीन हजार झाड असेल माझ्याकडं.
हे बघा, तीन हजार झाड म्हणजे तुम्ही दहा एकर आहे जवळजवळ तुमचं.
हा.
हा, तर दहा एकर असेल किंवा नऊ आठ एकर असेल, पण हा ते साडेआठ एकर असेल.
नाही, साडेआठ एकर सर.
तुम्ही तीनशेच्या वर ला ला- केलं असेल रोप लागवड तर आठ साडेआठ एकर असेल. पण आज तुम्ही अं, मोठे बागायतदार आहात आणि तुम्ही तो चार रुपयाचा तुमचा सौदा फसला तर तुम्ही हजारात नाही लाखात रुपये नुकसान होणार आहे.
हा सर.
हा, मग त्याच्यामुळे म्हणलं सेटला विचारून मग उद्या आम्ही एक तारखेपासून गाडी चालू करणार सेट. टप्प्या टप्प्याने काढा का रोजच्या दोन दोन गाड्या काढा सेट मग.
तुम्ही एका दिवसात बाग उतारली तरी मला फरक पडणार नाही, पण तुम्हाला नक्की फरक पडेल की आपण जर विरळून काढला आणि महिनाभर जरी बाग चालली तर वजन वाढेल पाठीमागं आणि तुमच्या मालाचे साईज वाढत असताना ग्लिजिंग पण चांगले चांगली होईल आणि दोन पैसे वाढून जातील, तेजी मंदी मिळेल.
हा.
महिना दीड महिना अजून रेट कुठं पडतील असं मला दिसत नाहीये.
बर चालेल सेट, एक तारखेला हळूहळू चालू करू सेट, एक गाडी वरता वरता माल चालू करतो मग.
हो, करा करा करा. आणि त्याच्यात एकदा एक गाडी पुण्याकडे पाठवा, एक गाडी नाशिककडे पाठवा, तुम्हाला त्या दोन्हीतनं फरक ज्यावेळेस पडेल. आणि पुण्याला सध्या फायदा हा आहे की आम्ही ओला दुष्काळ हा म्हणून पंचवीस रुपये परतावा चालू केला, त्यामुळे भाड्यात तुम्हाला त्याचा परतावा पण मिळेल शंभर कॅरेटला अडीच हजार रुपये.
हा हा.
पण रेट हा नाही नाही, उत्तर महाराष्ट्रात एवढं नुकसान नाही झालं तेवढं पश्चिम महाराष्ट्रात नुकसान झालं.
इथं नाशिकला नाही सेट तसं?
आता तुम्ही मराठवाड्यात मोडता, पण मराठवाड्याच्या ह्या साईडला जर आलो आपण पश्चिम महाराष्ट्रात तर भयंकर नुकसान झालं.
हा हा हा.
आणि मी माझा फायदा म्हणून मी आजपर्यंत कधी शेतकऱ्यांचं कुठं काम केलेलं नाही. शेतकऱ्यांचा फायदा व्हावा, पण ह्या वर्षी शेतकऱ्यांचा फायदा होण्यापेक्षा मे महिन्यापासून नुकसानच जास्त झाले पावसाने,
हा सेट, बरोबर आहे ना.
आणि त्यामुळं कुठंतरी आपली उतराई व्हावी या भावनेतनं मी पुण्याकडं हा प्रयोग केलेला आहे की एक हात मदतीचा.
बर बर चालेल सेट, मग पाठवू पुण्यालाच पाठवू मग. तिथं आम्हाला या- एक वेळेस आलो तर यायची गरज नाही पडणार ना नंतर.
हे का माझ्याकडं
या मार्केटला आम्ही एक पहिला आलतो, नंतर मी एकटाच सेट ते हा असल्यामुळं मलाही इथं थांबावं लागतं. मग गाडीला गाडीबरोबर यायची काही गरज नाही भासणार ना.
पहिली गोष्ट, मी माझा माल घरचा माल जेवढा काळजीने विकतो, त्याची निगा राखतो, तेवढाच प्रत्येक शेतकऱ्याचा राखतो आणि त्यामुळे एक आपला विश्वास प्रत्येकाचा के डी चौधरी डाळिंब रोडवर बसलेला आहे. त्यामुळे तुम्ही तुम्ही थांबला म्हणून आम्ही जास्त रेट विकणार, तुम्ही नाही थांबला म्हणून आम्ही कमी रेटमध्ये विकणार किंवा त्याची निगा नाही राखणार, असं काही नाहीये.
बर चालेल सेट.
हा एक विश्वास आहे.
बर चालेल सेट, मी काय करतो पहिल्या गाडीला मु- मुलाला पाठवीन, मग नंतर नाही येणार सेट आम्ही कोणी.
मुलाला तुम्ही इथं बसून जरी ठेवला नाही तर सगळी राहण्याची सोय आहे, काय नाही जायची सुद्धा गरज नाही, तर रोज गाडी चालू काही अडचण नाही.
बर चालन चालन सेट, एक तारखेला करतो सेट गाडी पाठवतो.
हो, करा शुभारंभ एक तारखेला, पैसे होऊन जातील, काळजी करू नका.
चालन चालन सेट, धन्यवाद सेट.
हा, धन्यवाद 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 धन्यवाद.
चालन चालन.